आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. वाळवा तालुक्यातील 94 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी काढण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार सचिन पाटील यांनी दिली आहे. वाळवा तालुक्यातील एकूण 94 ग्रामपंचायतीच्या सन 2025 ते 2030 मध्ये मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सरपंच पदाचे आरक्षण सोडतीद्वारे निश्चित करण्यात येणार आहे. ही सोडत मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजता इस्लामपूर येथील राजाराम बापू नाट्यगृहात काढण्यात येणार आहे. या आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण अशा प्रवर्गामध्ये सरपंच पदाचे आरक्षण निश्चित केले जाणार आहे. तसेच याच वेळी महिला सरपंच पदाचे सुद्धा आरक्षण शासकीय नियमानुसार व सोडतीद्वारे निश्चित केले जाणार आहे. ही आरक्षण सोडत उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांच्या नियंत्रणाखाली व तहसीलदार सचिन पाटील यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी आरक्षण सोडतेवेळी वाळवा तालुक्यातील लोकप्रतिनिधी व नागरिकांनी उपस्थित राहावे, असे आवाहनही तहसीलदार सचिन पाटील यांनी केले आहे.